नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आमच्या या चॅनल आकाशिक स्टोरीजमध्ये आज आपण सोमवारची खुलबर दुधाची कहाणी जाणून घेणार आहोत आटपाट नगर होतं तिथं एक राजा होता तो मोठा शिवभक्त होता त्याच्या मनात आलं आपल्या महादेवाचा गर्भारा दुधानं भरावा परंतु हे घडेल कसं अशी त्याला चिंता पडली प्रधानानं युक्ती सांगितली दवंडी पिटले गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवडी पूजेला यावं सर्वांना धाक पडला घरोघरची माणसं घाबरून गेली कोणाला काही सूचना असं झालं त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही वासरांना पाजलं नाही मुलांना दिलं नाही सगळे दूध देवळात नेले गावचं दूध सगळं गरभाऱ्यात पडलं तरी देवाचा गरभारा भरला नाही दुपारी एक चमत्कार झाला एक म्हातारी बाई होती तिनं खर्च कामकाज आटपलं मुलाबाळांना खाऊ घातलं लेकी सुनांना न्हावू घातलं गाई वासरांना चारा घातला त्यांचा आत्मा थंड केला आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध व फूल घेतलं चार तांदूळाचे दाणे घेतले दोन बेलांची पानं घेतली आणि खुलवर दूध घेतलं बाई देवळात आली मनोभावे पूजा केली थोडं दूध नैवेद्याला ठेवलं देवाची प्रार्थना केली जय महादेवा नंदिकेश्वरा राजानं पुष्कळ दूध तुझ्या गरभारात घातलं तुझा गरभारा भरला नाही माझ्या खुलबर दुधानं भरणार नाही पण मी आपली भावे भक्तीनं अर्पण करते असं म्हणून राहिलेलं दूध गर्भारी अर्पण केलं पूजा घेऊन मागं परतली इकडे चमत्कार झाला म्हातारी परतल्यावर गरभारा भरून गेला हे गुरुवानं पाहिलं राजाला कळवलं परंतु त्याचं काही केला पत्ता लागेना दुसऱ्या सोमवारी राजानं शिपाई देवढी बसवले तरीही शोध लागला नाही चमत्कारही असाच झाला पुढं तिसऱ्या सोमवारी राजा बसला म्हातारीचे वेळेस गरभारा भरला राजानं तिचा हात धरला म्हातारी घाबरून गेली तिला अभयवचन दिलं तिनं कारण सांगितलं तुझ्या आज्ञेनं काय झालं वासरांचे मुलांचे आत्मे तळमळले मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले हे देवाला आवडत नाही म्हणून गरभारा भरत नाही याला युक्ती काय करावी मुला वासरांना दूध पाजावं घरोघर सगळ्यांनी आनंद करावा देवाला भक्तीनं पंचामृती स्नान घालावा दुधाचा नैवेद्य दाखवावा म्हणजे देवाचा गरभारा भरेल देव संतुष्ट होईल म्हातारीला सोडून दिलं गावात दवंडी पिटविली चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली मुलाबाळांना गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं हात जोडून प्रार्थना केली डोळे उघडून पाहतात तो देवाचा गरभारा भरून आला राजाला आनंद झाला म्हातारीला इनाम दिलं लेखी सुना घेऊन म्हातारी सुखानं नांदू लागली तसं तुम्ही आम्ही नांदू आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या आकाशिक स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तुम्हाला इतर कोणत्या कथा ऐकायला आवडेल ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा